सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सिंधूने राघवला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेले असते, तेव्हा लगेच आता राणी ही सिंधूला म्हणते की सिंधू, तू नेमकं त्याच वेळेला तिथे कशी गेली? म्हणजे राघव आणि तू बाहेर गुपचूप भेटतात का? सिंधू म्हणते की काय बोलताय मधुताई? तर सिंधू मधू म्हणते की मग माझ्या प्रश्नाचं तू उत्तर दे. ते ऐकून आता राजश्री मधूला गप्प करते. राजश्री म्हणते की सिंधू, तुला हे सर्व कसं कळलं आणि हे सर्व काय चाललंय? तेव्हा आता सिंधू ही राजश्री आणि मधूला सर्व हकीकत सांगू लागते. ज्या वेळेस सिंधू ही घरी असते त्यावेळेस आता राघवची आठवण येऊन राघवसाठी अस्वस्थ होऊन सिंधू ही अन्वीकडे येते आणि अन्वीला राघवची विचारपूस करते. सिंधू अन्वीला म्हणते की तुझं आणि राघवचं काय सतत प्लॅनिंग चालू असतं ना, तेव्हा राघव कुठं आहे हे तुला नक्कीच माहीत असेल. अन्वी म्हणते की मला राघव मामा कुठे आहे हे खरंच माहिती नाही आहे सीमा, पण तू राघव मामाला का शोधतेस? सिंधू म्हणते की कारण मी खूप अस्वस्थ झाले आणि मला असं वाटतंय की नक्कीच राघव कुठल्या तरी संकटात आहे आणि मला राघवकडे जाण्याची गरज आहे. की विशालच्या विरोधात काही इव्हिडन्स मिळतो का हे बघण्यासाठी मामा आता पोलीस स्टेशनला गेला असेल असं मला वाटतंय. ते ऐकून आता मधू ही सिंधूला म्हणते की सिंधू, तू सगळ्यांना जरी वाटत असेल ना की तू सत्यवचनी आहे, कधीच खोटं बोलत नाही, पण तू तर एक नंबरची खोटारडी आहेस. तेव्हा सिंधू म्हणते की मधुताई, तुम्हाला जे समजायचं ते समजा. मधू म्हणते की कितीही खोटं तू ठामपणे सांगितलं ना तरी सत्य कधी बदलत नाही आहे आणि सत्य हेच आहे की तू राघवच्या आयुष्यात आल्यापासून राघववरती सततच संकटच येत आहेत. राणी म्हणते की तुझ्यामुळे आज राघववरती ही परिस्थिती ओढवली. तेव्हा रत्नाकर म्हणतो की राणी, तू काय बोलतेस? अगं तू शिकली सवरलेली आहे ना, मग तू काय विचार करतेस? रत्नाकर म्हणतो की सिंधू वेळेवरती पोहोचली आणि राघवला तिने ॲडमिट केलं आणि सिंधूमुळेच राघवला आज स्पेशल ट्रीटमेंट मिळते हे तुला कळत नाही का राणी? मधू म्हणते की बाबा, प्रत्येक वेळेस तुम्ही सिंधूची बाजू घेतात, सिंधू तुमची फेवरेट आहे ना. रत्नाकर म्हणतो की तसं काहीच नाही आहे. मधू म्हणते की राघवची ही जी अवस्था आहे ना ही सर्व तुझ्यामुळे आहे. सिंधू, तू निघून का नाही जात एकदाची? रत्नाकर म्हणतो की राणी, बस झालं, आपण कुठे आहोत याचं भान ठेव. तेवढ्या तिकडे राघवचं ऑपरेशन होऊन डॉक्टर हे बाहेर येतात. तर रत्नाकर डॉक्टरांना राघवच्या तब्येतीविषयी विचारतो. डॉक्टर म्हणतात की गोळी हाडाला लागली नाही म्हणून घाबरण्याचं एवढं कारण नाही, पण 24 तास त्यांना क्रिटिकल ऑब्झर्वेशनमध्ये ठेवावे लागेल. इकडे आता विशाल हा त्याच्या बेडरूममध्ये चहा पित असतो. विशालने आता त्याच्या सभोवताली सर्व बाटल्यांच्या काचाचे तुकडे केलेले असतात. तेव्हा काजल म्हणते की अरे विशाल, हे सर्व काय आहे आणि तू राघवला मारण्याचा प्रयत्न केला? तर विशाल म्हणतो की हो, कारण मलाच त्याला संपवायचीच होती. म्हणते की याचा काय परिणाम होणार याचा विचार केलायस का तू? तर विशाल म्हणतो की मला काय हवंय ना ते मी करतो, परिणामाची मी नाही विचार करत आणि चिंता करत. तर आता लगेच विशाल हा राघवचे अपडेट विचारतो.
तर काजल म्हणते की हो, राघववरती ऑपरेशन सक्सेसफुल झाले आणि आता तो अंडर ऑब्झर्वेशन आहे. तेव्हा लगेच विशालला मोठा धक्का बसतो आणि विशाल म्हणतो की हे तुला कोणी सांगितलं? तेव्हा काजल म्हणते की अरे, राघवच्या आईचा फोन आला होता. विशाल म्हणतो की जर राघव वाचला तर माझं काही आता खरं नाही. तेव्हा काहीही करून हा राघव घरी वाचून जायला नाही पाहिजे. काजल म्हणते की म्हणजे तू नक्की काय करणार आहेस? विशाल म्हणतो की मी तेच करणार आहे जे मागे केलं होतं. काजल घाबरतच म्हणते की म्हणजे तू पुन्हा राघवला मारण्याचा प्रयत्न करणार आहे का? विशाल म्हणतो की मी प्रयत्न नाही, आता त्याला ठार मारणार आहे आणि माझी अर्धवट राहिलेली ही कामगिरी आता काजल तुला पूर्ण करायची. काजल घाबरतच म्हणते की मला नाही जमणार विशाल. तर विशाल म्हणतो की तुला करावंच लागेल काजल. हे बघ, मी जर तिथे गेलो तर माझ्यावरती संशय येईल. विशाल म्हणतो की तुझ्यामुळे मी त्या राघवला गोळी मारली हे तुझ्या लक्षात येतंय का? तर लगेच काजल म्हणते की मला हे करायला लावू नकोस. काजल म्हणते की माझ्यामुळे? तर विशाल म्हणतो हो, कारण त्या दिवशी तू राघवच्या घरी माझ्या जवळ आली आणि म्हणूनच त्या राघवला संशय आला. विशाल म्हणतो की आता पुढचं सगळं काही तुलाच निस्तरावं लागेल काजल. तेव्हा काजलला मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता रेश्मा ही सावी आणि विनूला जेवायला वाढवते आणि म्हणते की चला बरं तुम्ही जेवून घ्या. तर सावी म्हणते की नाही, अगोदर बाबाला येऊ दे, त्यांनी आम्हाला आमच्यासोबत जेवणाचं प्रॉमिस केलं होतं. सावी म्हणते की पण बाबा जर लेट झाले तर ते आपल्याला फोन करतात, आज त्यांनी फोन का नाही केला? रेश्मा म्हणते की ए, किती प्रश्न विचारतात तुम्ही. रेश्मा म्हणते की ए आजीबाई, जर लई चुरू चुरू बोलायला लागली, गुपचूप जेवण करून घे. तर सावी म्हणते की तुम्ही तर अजून एकाही प्रश्नाचं उत्तर नाही दिलं. तर विनू म्हणतो की मग आम्ही नाही जेवणार. तेवढ्यात काकू आणि ऋतुजा बोलत बोलत पाठीमागून हॉलमध्ये येतात. तर लगेचच पुन्हा रेश्मा ही विनूला गोड बोलू लागते आणि म्हणते की तुम्ही सगळं जेवण करून घ्या. तर आता इकडे काकू विचार करत ऋतुजाला म्हणते की मला एक सांग, मृत्यूयोग तर सिंधूच्या पत्रिकेत होता, मग राघववरती संकट का आलं? ऋतुजा म्हणते गुरुजींनी सांगितलेले सुद्धा आपण सगळे उपाय केले पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. ऋतुजा म्हणते की आत्तासुद्धा सिंधूवरच संकट आलं असेल पण हा राघवच पुढं गेला असेल. तेव्हा काकू म्हणते की म्हणूनच मला सिंधूचं लग्न करून लवकरच तिला या घरातून पाठवून द्यायचंय. त्यामुळे मग सतत सिंधू ही राघवच्या नजरेत येणार नाही आणि मग राघवचा सिंधू जो जीव अडकला ना तो आपोआप आता कमी होईल. इकडे आता सिंधू ही ऑपरेशन झालेल्या राघवसमोर बसलेली असते. तेव्हा आता राघवने सिंधूला जे सांगितले होते ते सर्व आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. राघवने म्हटलेले असते की सिंधू, तू त्या विशालशी लग्न करू नको, तो विशाल एक खोट्या कॅरेक्टरचा माणूस आहे. सिंधूने म्हटलेले असते की तुम्ही जर म्हणतील तर मी हे लग्न मोडेल, पण त्यासाठी मला विशाल विरुद्धचा पुरावा दाखवा. तर राघवने सांगितलेले असते की मी स्वतः पुरावा आहे आणि मी ते माझ्या कानाने ऐकली.
तर राघवने सांगितलेले असते की मी स्वतः पुरावा आहे. तर लगेचच सिंधू म्हणते की मला माफ करा, पण पुरावा आणल्याशिवाय मी तुमच्यावर विश्वास ठेवू नका. ते सर्व आठवून आता सिंधू राघवला म्हणते की मला तुम्ही माफ करा, कारण मी तुमच्यावर विश्वास ठेवायला हवा होता. सिंधू म्हणते की माझ्यासाठी तुम्ही पुरावा शोधायला गेले आणि हे तुमचं काय होऊन बसलं, पण माझासुद्धा नाविलाज होता. तर डोळ्यातलं पाणी पुसत सिंधू म्हणते की राघव, तुमच्यावरती ज्याने गोळी चालवली ना त्याला मी नक्की शोधून काढील. एवढ्यात नर्स तिथे येते आणि सिंधूला म्हणते की मला राघवांना चेक करायचं आहे आणि त्यांना काही गोळ्या औषधही द्यायचेत, तुम्ही बाहेर जाता का? तेव्हा सिंधू ही नर्सकडे बघते. ती नर्स म्हणजे काजल ही नर्सच्या वेशात तिथे आलेली असते आणि लगेच सिंधू तेथून जाऊ लागते. पण सिंधूच्या दुपट्टेचा पदर हा राघवच्या त्या कॉटला अटकलेला असतो आणि लगेच सिंधू ही मागं वळते आणि तो दुपट्टा बाहेर काढते. त्यानंतर आता सिंधू विचार करते की इथून जाऊच नाही असं मला का वाटतंय. तर सिंधू आता त्या नर्सला म्हणते की मी इथं थांबले तर चालेल का, कारण मी स्वतः एक डॉक्टर आहे आणि तुम्हाला काही हेल्प लागली तर तीसुद्धा मी करेल. तर घाबरतच काजल म्हणते ठीक आहे. तर आता लगेच ती नर्स औषधाची बॉटल घेऊन त्यामध्ये इंजेक्शनमध्ये औषध भरू लागते. पण त्याच वेळेस आता काजलचे हात थरथरत असतात. कसे तरी औषध भरताच आता इंजेक्शन देण्यासाठी काजल तिचा हात आता राघवच्या हाताशेजारी आणते, पण इंजेक्शनचा तो काजलचा हात मात्र थरथरत असतो आणि सिंधू ते सर्व बघते. तर ते बघून आता सिंधू लगेच म्हणते की नर्स, काय करताय तुम्ही, हे स्पिरिट कोण लावणार? ते ऐकून आता काजलला मोठा धक्का बसतो. तर सिंधू म्हणते की कुठलं इंजेक्शन देता तुम्ही? तर काजल म्हणते की ते व्हिटॅमिनचं. तेव्हा सिंधू म्हणते व्हिटॅमिनचं, मला तुमची डॉक्टरांची फाईलही दाखवा. आता काजल ती औषधाची बॉटली सिंधूकडे देते. तर सिंधू ती बॉटल बघून म्हणते की हे काय, या बॉटलवरती तर काहीच लिहिलेलं नाही आहे, तेव्हा तुम्ही कुठलं इंजेक्शन देता? तर लगेचच काजल खूप घाबरलेली असते आणि काजलच्या तोंडातून शब्दही फुटत नसतात. आणि आता सिंधूने आपल्याला पकडले हे कळताच काजल आता सिंधूला ढकलून तेथून बाहेर पळ काढते. तर सिंधू तिचा पाठलाग करते, पण शेजारीच असलेल्या एका रूममध्ये काजल लपून बसते. तर आता सिंधू पुन्हा राघवच्या रूममध्ये जाते. तेवढ्यात आता काजल तेथून पळ काढत असताना समोर विशाल तिथे येतो. तर काजल ही विशालला धडकते. पटकन आता विशाल काजलला वळखून बाजूला घेतो आणि म्हणतो काम झालं का? तर घाबरतच काजल म्हणते की नाही विशाल, नाही झालं. काजल म्हणते की राघवला इंजेक्शन देताना माझे हात थरथर होत होते आणि त्याच वेळेस सिंधूला माझा संशय आला, ती सिंधू मला सोडतच नव्हती. काजल म्हणते की मला शेवटी काय करावं ते कळेच ना, म्हणून तिला मी ढकललं आणि पळून आली. विशाल म्हणतो की ठीक आहे, आता काहीतरी वेगळा प्लान करावा लागेल आणि काही जरी झालं तरी आजच्या आज आपल्याला हे काम करावंच लागणार. तर आता इकडे सिंधू ही पटकन राघवच्या रूममध्ये येते आणि ती बॉटल बघत म्हणते की याच्यावर तर काहीच लिहिलं नाही, मग ही राघवला कोणते औषध देत होती? इकडे आता तेवढ्यात सिंधूला लॅबमधून कॉल येतो. तर सिंधू म्हणते की एक काम करा ना, लॅबमधून कुणाला तरी पाठवा, मला एक इंजेक्शन चेक करायचं आहे.
हे इंजेक्शन इथे फेकून ती नर्स पळून गेली म्हणजे नक्कीच काहीतरी गडबड आहे असा आता सिंधूने विचार केलेला असतो. इकडे आता काकू ही विशालच्या आईला फोन करते आणि म्हणते की कुणीतरी राघवला गोळी झाडली आणि राघवच्या पोटाला खूप लागलंय. तर विशालची आई म्हणते, काय बोलताय तुम्ही? काकू म्हणते की विनायकाची कृपा, सिंधू तिथे वेळेला आली आणि राघवला तिने हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. ते ऐकून आता विशालची आई विचार करते की हे तर कदाचित विशालने केलं नसेल ना? विशालची आई म्हणते की हो, खरं आहे, हे खूप भयंकर आहे आणि असं घडायला नको होतं. तर काकू म्हणते की मी तुम्हाला सांगते की आता ही घरामध्ये परिस्थिती असताना आपण विशाल आणि सिंधूचं लग्न पुढं ढकलूया. तेव्हा विशालची आई म्हणते की अहो, काय बोलताय तुम्ही, मी सुद्धा विशालची आई आहे. राघव पूर्ण बरा होईपर्यंत विशालच्या लग्नाचा आपण विचारही करणार नाहीये, तुम्ही काही काळजी करू नका. विशालची आई म्हणते की पण तुम्हाला एक सांगू का, लग्नाची सर्व तयारी झाली. तर काकू म्हणते की लग्नाची जरी सर्व तयारी झाली असली ना, आमच्यासाठी राघवचा जीव खूप महत्त्वाचा आहे. ते ऐकून आता विशालची आई विचार करते की यांना विशालवर तर काही संशय आला नसेल ना, किंवा विशाल आणि काजलच्या नात्यावर काही संशय आला नसेल ना. विशालची आई म्हणते की आम्हाला राघवची तब्येत जास्त महत्त्वाची आहे, तेव्हा या लग्नासाठी थांबायला आम्हाला काहीच हरकत नाही, असे आता विशालची आई काकूला बोलते. इकडे आता तो लॅबोरेटरीमधला टेक्निशियन तिथे आलेला असतो आणि ते इंजेक्शन आणि ते औषध तो टेक्निशियन चेक करतो आणि म्हणतो की हे इंजेक्शनमुळे राघवांच्या जीवाला धोका होता. हे जर इंजेक्शन या व्यक्तीला दिलं असतं तर यांचा हार्ट अटॅक येऊन जीवही जाऊ शकत होता. ते ऐकताच आता सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता लगेच सिंधू ही अन्वीला फोन करते. तर अन्वी म्हणते की काय झालं सिम्मा, तुझा आवाज एवढा घाबरल्यासारखा का येतोय? तर सिंधू आता अन्वीला सर्व हकीकत सांगते. तर एक नर्सच्या वेशात बाई येऊन राघवला तिने कसे चुकीचे इंजेक्शन देण्याचा प्रयत्न केला हे सर्व आता सिंधू अन्वीला बोलते. आणि त्यानंतर सिंधूने तिला जाब विचारताच ती सिंधूला ढकलून कसे पळून गेली हे सर्व आता सिंधू अन्वीला सांगते. ते ऐकताच अन्वीला मोठा धक्का बसतो. अन्वी म्हणते की व्हॉट, काय बोलते सिम्मा तू? सिंधू म्हणते की हो, हे जे कुणी करतंय ना ते सर्व ठरवून करतंय आणि त्याचं आपल्यावरती लक्ष आहे. तर सिंधू म्हणते की त्यामुळे आता लवकरात लवकर आपल्याला हे शोधूनच काढावे लागेल की ती व्यक्ती कोण आहे म्हणून. सिंधू म्हणते की मला एक सांग ना, तुम्ही विशाल विरुद्ध पुरावे शोधत होतात तेव्हा तुम्हाला काही मिळालं होतं का? तर मग तुम्हाला कुणी काही भेटलं होतं का? तर राघवला एखादा व्यक्ती भेटला होता का? तेव्हा लगेच अन्वी म्हणते की भिडे गुरुजी, राघवला काल भिडे गुरुजी भेटले होते. तर लगेचच अन्वी म्हणते की मला वाटतं की भिडे गुरुजींकडूनच राघव मामाला काहीतरी क्ल्यू सापडला असेल. तर लगेचच सिंधू ही अन्वीचे आभार मानत फोन ठेवते. तर आता सिंधू विचार करते की राघव, मी तुम्हाला काहीही होऊ देणार नाही आणि तुमच्यावरती ज्यांनी गोळी चालवली त्या गुन्हेगाराला मी तुमच्यासमोर आणूनच राहील.
त्यानंतर आता लगेच इकडे विशाल हा प्लॅनिंग करतो आणि संध्याकाळी आता विशालने राघवला रूममध्ये जाऊन पुन्हा मारण्याचा प्लान केलेला असतो. तर आता सिंधू ही खूप सतर्क झालेली असते. सिंधू आता विचार करते की रात्री नक्कीच कुणीतरी राघवला इथे येऊन मारण्याचा प्रयत्न करीन. तर आता सिंधूने राघव ज्या कॉटवर झोपलेला असतो तेथून राघवला दुसरीकडे शिफ्ट केलेली असते आणि त्या कॉटवरती आता उशा ठेवून अंगावरती कपडा टाकून त्या कॉटवरती ती व्यवस्था करून ठेवलेली असते. इकडं रात्र झाल्यानंतर नकली दाढी आणि टोप लावून विशाल हा राघवच्या रूममध्ये येतो आणि धारदार चाकू घेऊन त्या कॉटवर असलेल्या कंबलवरती जोराने चाकूचे वार करू लागतो. पण त्यावरती उशा असल्याचे आता विशालला समजते आणि लगेच त्यावरचे कंबल विशाल बाजूला करतो. तेवढ्यात पाठीमागून सिंधू तिथे येत विशालच्या डोक्यावरती तिच्या हातात असलेले पॉट मारते तर विशाल खाली पडतो. सिंधू म्हणते की बोल, कोण आहेस तू आणि राघवचा जीव तुला का घ्यायचा आहे? तर आता तो वेशधारी विशाल खूप घाबरलेला असतो. तर आता सिंधूने चाकू घेऊन विशालला धमकी दिलेली असते. तर आता विशालचा तो नकली केसाचा टोप हाताने ओढून तो विशाल असल्याचा विशालचा खरा चेहरा सिंधूसमोर येऊन आता विशालने राघवला मारल्याचे सत्य समोर येऊन सिंधू ही विशालचा खेळ खल्लास करून राघव आणि सिंधू कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.